जून महिन्याचे राहिलेल्या महिलांचे पैसे केव्हा येतील यासाठी आम्ही लाडकी बहीण योजनेची हेल्पलाईन नंबर 181 या क्रमांकावर संपर्क साधला होता, परंतु बरेच वेळा वेटिंगवर थांबलं तरी कॉल काही कनेक्ट झाला नाही. त्यामुळे याबद्दल काही माहिती मिळाली नाही. यासंबंधी व्हिडिओ रेकॉर्डिंग तुम्ही ऐकू शकता.
Are busy. Please stay online. सभी सहायक व्यस्त हैं, कृपया कतार में रहें. All call takers are busy. Please stay online.
जून महिन्याचे पैसे जुलै महिना संपला तरी अजून बऱ्याच बहिणींच्या खात्यावरती पडलेले नाही. तर अशा महिलांनी मला कमेंटमध्ये त्यांचा जिल्हा सांगावा, जेणेकरून आपल्याला लवकर समजेल. लाडकी बहीण योजनेत पैसे वाटपामध्ये बरेच गडबड झालेली दिसत आहे, कारण जून महिन्याचे पैसे जुलै महिन्यामध्ये पडायला सुरुवात झालेली, परंतु पैसे पडताना सुद्धा ज्या महिलांना मे महिन्याचे पैसे सगळ्यात अगोदर आले होते त्या महिलांना ह्यावेळेस पैसे यायला खूप उशीर झाला, तर काहींना अजून पैसे मिळाले सुद्धा नाहीत. 11वा हप्ता म्हणजेच मे महिन्याचा हप्ता बरेच म्हणजे कमीत कमी सगळ्या बहिणींच्या खात्यावरती पडला होता, परंतु जून महिन्याचा हप्ता हा अजून बऱ्याच म्हणजे पुणे, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, हिंगोली, अहिल्यानगर, अमरावती, रायगड, नाशिक अशा काही जिल्ह्यामध्ये अजून पडलेला नाहीये. जे काही जिल्ह्यामध्येच हा जास्त प्रमाणात प्रॉब्लेम झालेला दिसत आहे. जर तुम्हालाही तुमच्या खात्यावर हप्ता जमा झाला नसेल तर खातं डीबीटी साठी लिंक आहे का, केवायसी पूर्ण आहे का हे तपासा. बँकेत जाऊन खात्याचं मिनी स्टेटमेंट पहा. महिला व बाल विकास विभागाच्या यादीत तुमचं नाव आहे का हे ऑनलाईन तपासा. ग्रामसेवक किंवा अंगणवाडी सेविकाला एकदा संपर्क साधून बघा. थोडी प्रतीक्षा ठेवा, कारण काही जिल्ह्यामध्ये पैसे टप्प्याटप्प्याने दिले जात आहेत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याच महिलांनी संपर्क साधला व सांगितले की त्यांना जून महिन्याचे पैसे मिळाले नाहीत. अशा 30%च्या आसपास महिला आहेत की त्यांना अद्यापही पैसे मिळाले नाहीत, तरी त्यांनी अजून थोडे दिवस वाट बघावी, कारण फक्त काही जिल्ह्यामध्येच ही समस्या निर्माण झालेली आहे. त्यामुळे त्यांच्या तांत्रिक बाबी जरी सुटल्या तर तुम्हाला सुद्धा लवकरात लवकर पैसे येतील अशी अपेक्षा आहे. तरी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकरात लवकर यावर काहीतरी मार्ग काढावा. तरी सर्व महिलांनी धैर्य सोडू नका. ज्यांना ज्यांना ह्या अगोदरचे पैसे मिळाले आहेत त्यांना सुद्धा खात्रीपूर्वक ह्या महिन्याचे पैसे मिळून जातील. कमीत कमी ह्या आठवड्यात तरी सर्वांचे पैसे पडावे हीच अपेक्षा आहे. तरी पावसाळी अधिवेशनात याबाबत काहीही अपडेट मिळाली तरी आपण आपल्या चॅनलवर लगेच प्रकाशित करू. त्यामुळे आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच महिलांसाठी एक महत्त्वाची गोष्ट, जून महिन्याचे पैसे पडायला सुरुवात होत आहे. जुलै महिन्याचे पैसे ह्या महिन्यात पडायची शक्यता खूप कमी आहे. तुम्हाला जून तसेच जुलै महिन्याचे अपडेट आले तरी आपण आपल्या चॅनलवर लगेच अपडेट करणार आहोत. त्यामुळं आमच्या कॉन्टॅक्टमध्ये. जय महाराष्ट्र.